तुम्ही बसा मागे. बसा ना मागे.
पुढचं मी न्यायासाठी तर लढतच राहणार आहे. मी एक महिन्याचा तर सरांना टाइम दिलेला आहे की एक महिन्यात जर नाही आरोपी अटक केले तर आम्ही अजून SP सरांना येऊन भेटू, पुन्हा आम्ही रस्ता रोको आंदोलन बी करतात. आमचे जन आंदोलन असेच राहणार आहेत आणि आम्ही न्यायासाठी लढतच राहणार आहोत. आम्हाला लढत राहण्यापेक्षा SP सरांनी तात्काळ आरोपी अटक करून आम्हाला न्याय द्यावा ही आमची SP सरांकडे अपेक्षा आहे.
8 अधिक
आता ते अधिकारी बदलत आहेत, सानप सरांचे CDR काढले तर सगळंच निष्पन्न होणार आहे. अधिकारी बदलायची बी गरज नाही. आता तपास BLCB कडे देत आहेत, त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ते तपास करत आहेत. आम्हाला काय त्यांची प्रोसेस काय आहे ते करा, पण आम्हाला आरोपी तात्काळ अटक करून आम्हाला न्याय द्यावा.
मुख्यमंत्र्यांसोबत, गृहमंत्र्यांसोबत काय?
नाही, मुख्यमंत्री साहेबांना एवढीच माझी काल जे विधान भवनात लक्षवेधी झाली आहे त्याबाबत एवढंच त्यांनी जे प्रश्नावली केली आहे त्यांना मुख्यमंत्री साहेबांना योग्य ते पर्याय देऊन आरोपींना तत्काळ अटक करा, SP साहेबांना सांगून आमच्या परिवाराला आणि मला न्याय द्यावा एवढीच अपेक्षा आहे.
पुन्हा स्थानिक गुन्हे शाखेकडे तपास आलाय, मात्र वेगळी यंत्रणा याच्यात कार्यरत झाली पाहिजे अशी काही मागणी करणार का?
नाही, SP sir खुद लक्ष घालणार आहेत ना, मग त्यांच्यापेक्षा चांगला तपास कोण करणार आहे? SP सरांनी सांगितलं आहे की मी खुद तपास करणार आहे. फक्त मला हे पुढचं कठोर पाऊल उचलून एवढीच अपेक्षा आहे SP सरांकडून. मला एवढं माझा संयम बाहेर जाऊन की आरोपी अटक करण्यापर्यंत एवढीच SP सरांकडून अपेक्षा आहे. SP सरांनी तात्काळ आरोपी अटक करावून मला न्याय द्यावा.
तुम्ही जो बंगल्यावरून फोन आल्याचा आरोप केला होता त्यावर आता अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित केले, त्याबाबतची काय माहिती पोलिसांना दिली आहे, काय विचारण्यात आली?
आम्हाला बंगल्याहून फोन आला असे कॉन्स्टेबल एल माटेच म्हणले होते तिथं चोरमुले सरांना देखत, म्हणूनच ते जेव्हापासून ऐकलं तेव्हापासून मी सानप सरांचे CDR मागत होते. सानप सरांचे CDR काढावे तर निष्पन्न होईल कोणाचा फोन आला काय झाला, आणि SP सरांनी योग्य तपासणी करावी.
तुम्ही जरांगे पाटील, लक्ष्मण हाके यांनाही आवाहन केलंय की माझ्यासाठी उभं राहावं असं.
म्हणजे मी जरांगे पाटील जे आपले समाजसुधारक आहेत आणि लक्ष्मण हाके बी समाजसुधारकच आहेत, त्यांना बी मी आव्हान केलं आहे. आणि आमच्या या इथले लोकप्रतिनिधी धनुभाऊ पंकजाताई यांना पण मी आव्हान केलं आहे की ताई तुम्ही बी समोर येऊन महादेव मुंडे केस प्रकरणात लक्ष द्या. सुप्रियाताई तर माझ्या बहिणीसारख्या पाठीमागे आहेत, सुरेश धस अण्णा बी आहेत, आपले खासदार बजरंग बाप्पा बी रात्री भेट देऊन गेले. सगळे माझे भावासारखे माझ्या पाठीमागे आहेत. सगळ्यांना असं आंदोलन न करता SP सरांनी तात्काळ निर्णय घेऊन आरोपी अटक करावेत. कुणाची परेशानी होऊ नये हे बी SP सरांनी ध्यानात घेऊन पटकन आरोपींना अटक करावं आणि आम्हाला न्याय द्यावा.
एक महिन्याचा वेळ मागितला तुम्ही, पण काय आहे पुढचं काय?
पुढचा आता एक महिनाभर वेळ मागितला आहे. मी नंतर तुमच्याद्वारे सांगेल की काय आमचं पुढचं वाटचाल आहे ते.